महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारनं आता Shakti Abhiyan सुरू केलेलं आहे. या अभियानाअंतर्गत एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह ही मोहीम राबवली जाणार आहे. या अभियानातून एक शक्तीपेटी तयार करण्यात आली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. महिलांवरील अत्याचारासंदर्भातील तक्रार स्वीकारण्यात येण्यासाठी एक हेल्पलाईन नंबर सुद्धा जारी करण्यात आलाय. मुलींनी तक्रार पेटीत तक्रार करावी असं आवाहन अजित पवारांनी केलंय. तर आता मुलींना आपली तक्रार ही फोनवरून सांगण्यात येणार आहे. यासाठी एक हेल्पलाईन सुद्धा जारी करण्यात आलेली आहे. मुलींनी तक्रार पेटीत तक्रार करावी असं अजित पवारांनी आवाहन केलेलं आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या नावाची ही मोहीम सरकारने आता हातात घेतलेली आहे. याकरता एक हेल्पलाईन नंबर जो 24 तास सुरू ठेवण्यात येणार आहे.
दहशत दाखवण्याचा प्रयत्न असे काही जण करतात आणि त्याच्यातून सर्वसामान्य माणूस तक्रार करायला घाबरतो, कुठं आपल्याला उगीच काहीतरी लचाण मागं लागेल. त्याकरता हे Shakti Abhiyan आणि शक्ती बॉक्स ही तक्रार पेटी आपण ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह 9209394917 या क्रमांकाची सेवा ही 24/7 सुरू ठेवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यावर फोन अथवा मेसेज करून तक्रार केल्यास सदर तक्रारीचं त्वरित निराकरण करण्याबाबत व त्यावर योग्य ती कारवाई करण्याबाबत दक्षता घेण्यात येणार आहे.
Zee 24 taas.